नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषद आज आणखी काही वस्तू आणि उत्पादनांवर सेवा कराचा दर निश्चित करणार. राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन उद्यापासून. जीएसटी परिषदेनं विविध वस्तूंच्या करांचे दर निश्चित केल्याचा शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम, शेअर बाजार तेजीत. ग्रामीण भागात वीज पोहोचवण्याचं काम जलदगतीनं सुरू, या कामात भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही, पियुष गोयल यांचा इशारा. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना दिल्लीच्या विशेष सीबीआय न्यायालयानं ठरवलं दोषी. अरविंद केजरीवाल यांचा हवाला कंपन्यांशी संगनमत असल्याचा कपिल मिश्रा यांचा आरोप, राजीनामा देऊन तपासाला सामोरं जाण्याचं केजरीवाल यांना दिलं आव्हान. आणि केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे अनंतात विलीन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषद आज आणखी काही वस्तू आणि उत्पादनांवर सेवा कराचा दर निश्चित करणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी ही माहिती दिली. सोनं, पादत्राणं, विडी, बिस्किटं, कृषी सामग्री आणि पॅकबंद खाद्यपदार्थ यांच्या कराचे दर आज निश्चित करणार असल्याचं जेटली म्हणाले. काल या परिषदेनं सुमारे एक हजार दोनशे पाच वस्तूंवर आकारल्या जाणाऱ्या करांचे दर निश्चित केले होते. एक जुलैपासून हा कर लागू झाल्यावर अन्नधान्य स्वस्त होणार आहे. अन्नधान्यावर हा कर लागू न करण्याचा निर्णय जीएसटी परिषदेनं घेतला आहे. काही राज्य गहू आणि तांदळावर मूल्यवर्धित कर लावत आहेत, मात्र जीएसटी लागू झाल्यावर हा कर रद्दबातल ठरणार आहे. साखर, चहा, इन्स्टंट कॉफी वगळून साधी कॉफी, खाद्यतेल आणि जीवरक्षक औषधं यांच्यावरही अत्यल्प म्हणजे पाच टक्के कर लावला जाणार आहे. कार, एअर कंडिशनर, रेफ्रिजरेटर आणि शीतपेयांवर अठ्ठावीस टक्के कर लावला जाणार आहे. लहान कारवर एक टक्के अधिभार, मध्यम आकाराच्या कारवर तीन टक्के तर आलिशान कारवर पंधरा टक्के अधिभार लावला जाणार आहे. दूध, दही यापूर्वीप्रमाणेच कराच्या कक्षेबाहेर राहतील, मात्र मिठाईवर पाच टक्के कर लागू होईल. तेल, साबण, टूथपेस्ट यासारख्या रोजच्या वापरातल्या वस्तूही स्वस्त होणार असून त्यांच्यावर केवळ अठरा टक्के कर लागू होईल.
जीएसटी अर्थात राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. या अधिवेशनात तीन विधेयकं मंजूर करण्यात येणार आहेत. यामध्ये जी एसजीएसटी विधेयक हे प्रमुख विधेयक, स्थानिक स्वराज्य संस्थांना भरपाई देण्याशी संबंधित असलेलं एक विधेयक आणि एसजीएसटी अस्तित्वात आल्यावर सध्या असलेल्या कायद्यांना रद्द करण्यासंदर्भातलं विधेयक अशी ही तीन विधेयकं आहेत. या अधिवेशनात पहिल्यांदाच रविवारी कामकाज होणार आहे. राज्य जीएसटी विधेयक उद्या विधानसभेत सादर करून त्यावर चर्चा होणार असल्याची माहिती विधानभवनाच्या सूत्रांनी दिली आहे. मुंबई शेअर बाजारात आज सकाळच्या सत्रात तेजी राहिली. जीएसटी परिषदेनं विविध वस्तूंच्या करांचे दर निश्चित केल्यावर जीएसटी लागू करण्याच्या दिशेनं झालेल्या प्रगतीचा प्रभाव शेअर बाजारावर पडला. सकाळच्या सत्रात एकशे चौऱ्याऐंशी अंकांनी वधारून निर्देशांकानं तीस हजार सातशे बारा अंकांचा उच्चांक नोंदवला, तर निफ्टीनंही बावन्न अंकांची उसळी घेत नऊ हजार चारशे एक्क्याऐंशी अंकांची पातळी गाठली. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी संदर्भात श्रीनगर इथं दोन दिवसीय परिषद सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अर्थतज्ञ गिरीश जाखोटिया यांनी जीएसटी संदर्भात दूरदर्शनला दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
करण्यामध्ये जीएसटी किंवा वस्तू आणि सेवा कर कायदा ह्याचा मोठा सहभाग आणि हातभार लागणार आहे, या बाबतीमध्ये काही शंका नाही. हा कायदा, हा कर कायदा आपल्याकडे येण्याची एक अगदी अभूतपूर्व अशी घटना आपण मानावी. साधारणपणे पंधरा वीस वर्षापूर्वी यावर सूतोवाच करण्यात आलं होतं, नंतर बऱ्याच चर्चा झाल्या आणि नंतर हा शेवटी कायदा पारित करण्यात आला. या कायद्यामुळे आपल्या येथील वस्तूंच्या किमती एका विशिष्ट कालावधीनंतर कमी होतील. नंबर दोन, कायद्यांमध्ये त्याच्या अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता येईल. नंबर तीन, आपले उद्योजक व्यापारी यांचा प्रचंड वेळ वाचेल. नंबर चार, करांच्या जाळ्यामध्ये आज जे लोक कर भरत नाहीयेत त्यांना आपण आणू शकू, त्यामुळे कर भरणा वाढेल. भारताचा म्हणजे भारत सरकारचा किंबहुना आपल्या अर्थव्यवस्थेतील जो करभरणा आहे तो वाढल्यामुळे अर्थव्यवस्थेला बळकटी येईल. किंबहुना आपल्या येथील वस्तूंच्या किमती कमी झाल्यामुळे आपला निर्यातीतला वाटा वाढेल आणि त्यामुळे हा जर वाटा तीन ते सहा टक्क्यांनी वाढू शकला तर जी बळकटी येण्याची जी शक्यता असते ती आणखीन वाढेल. एक ते दीड टक्क्यांनी ज्याला आपण ढोबळ उत्पादन किंवा जीडीपी म्हणतो तो सुद्धा या कर प्रणालीमुळे वाढण्याची मोठी शक्यता आहे. अर्थात अंमलबजावणीकडे आपल्याला आता पाहावं लागेल की जीएसटीची अंमलबजावणी करताना जी ऑनलाईन आहे, तंत्रज्ञान आपण जे वापरणार आहोत त्या तंत्रज्ञानाचं शिक्षण, त्याची ओळख छोट्या व्यापाऱ्यांना आपण जरूर दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना या नव्या प्रणालीची भीती वाटणार नाही आणि ते लवकरात लवकर या प्रणालीशी समरस होऊन जातील. नंबर दोन, ज्यांच्याकडे जुने स्टॉक्स आहेत किंवा जुन्या स्कीम्स आहेत, जुन्या काय म्हणतात आपण कर वसुलीच्या काही केसेस आहेत, त्याबद्दलचा सुद्धा खुलासा आपल्या सरकारने जर केला तर ते फार बरं होईल.
नंबर तीन, त्यातली एक महत्वाची मला बाब खूप अशी वाटते की आपण त्याला एक इनपुट क्रेडिट वगैरे म्हणतो, तर हे कसं मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे? बरं, दर महिन्यातून आपल्याला तीन ते चार प्रकारचे चलन किंवा आपण ज्याला फॉर्म म्हणून हे भरावे लागणार आहेत, तर कंप्लायन्सला जास्त वेळ लागणार आहे का? हा जास्त वेळ कमी करण्यासाठी आपण काय करणार आहोत? अशा ज्या बाबी आहेत या बाबींचा जर सरकारने खुलासा केला तर छोटे उद्योजक आणि व्यापारी यांना एक प्रकारचा दिलासा मिळू शकेल.
दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेमार्फत ग्रामीण भागात वीज पोहोचवण्याचं काम जलदगतीनं सुरू आहे. मात्र या कामात भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी आज सांगितलं. नवी दिल्लीत आज ग्रामीण विद्युतीकरणाच्या स्थितीच्या संदर्भात एक पुस्तिका जारी केली. त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अठरा हजार चारशे बावन्न गावांपैकी पंधरा मे दोन हजार सतरापर्यंत तेरा हजार चारशे एकोणसत्तर गावांमध्ये वीज पोहोचवली असून कोणतंही गाव विजेपासून वंचित असेल तर तात्काळ माहिती देण्याच्या सूचना राज्य सरकारांना दिल्याचं ते म्हणाले. पुढच्या वर्षी मे महिन्यापर्यंत संपूर्ण अठरा हजार बावन्न गावांपर्यंत वीज पोहोचवली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. देशात सध्या विजेचं अतिरिक्त उत्पादन असल्याचं ते म्हणाले. पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना परवडणारी घरं, वीज, पाणी आणि पायाभूत सुविधा देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं पियुष गोयल म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून तीन दिवसांच्या सिक्कीम दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान गंगटोक इथं भारत चीन सीमा प्रश्नावर ते चर्चा करणार आहेत. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या पाच राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीत सहभागी होणार आहेत. ही बैठक उद्या होईल. जम्मू काश्मीरमधल्या हुरियत नेत्यांचा विघातक कारवायांमध्ये कथित सहभाग आणि लष्कर ए तय्यबाचा प्रमुख हाफिज सईद याच्याकडून मिळणारा निधी यासंदर्भात राष्ट्रीय तपास संस्थेनं प्राथमिक चौकशी दाखल केली आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, सुरक्षा दलांवर दगडफेक करणं, शाळा आणि इतर सरकारी आस्थापनांची जाळपोळ करण्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. सय्यद अली शाह गिलानी यांच्यासह विविध नेत्यांचा यात समावेश आहे. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं कोणतंही दुस्साहस केलं तर चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सुरक्षा दलांचं आक्रमक वर्चस्व आणि सज्जतेबाबत संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी समाधान व्यक्त केलं आहे. जेटली यांनी आज उत्तर काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर असलेल्या आघाडीच्या चौक्यांच्या कमांडरांशी चर्चा करून सुरक्षाविषयक स्थितीचा आढावा घेतला. त्यांनी या भागातल्या चौक्यांची हवाई पाहणी देखील केली. खादी उद्योगात येत्या पाच वर्षात पाच कोटी लोकांना रोजगार देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, अशी माहिती केंद्रीय मध्यम, लघु आणि सूक्ष्म उद्योग राज्यमंत्री गिरिराज सिंह यांनी दिली. खादी बाय रेमंड या कार्यक्रमासाठी मुंबईत आले असता त्यांनी काल पीटीआयला ही माहिती दिली.
गेल्या दोन वर्षात झालेल्या प्रयत्नांमुळे खादीची विक्री वाढली असून खादीची उलाढाल पस्तीस कोटींवरून बावन्न कोटींवर पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. खादी उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्र सरकार विविध उपक्रम राबवत असल्याचं गिरिराज सिंह यावेळी म्हणाले. कोळसा घोटाळा प्रकरणात माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना आज दिल्लीच्या विशेष सीबीआय न्यायालयानं दोषी ठरवलं. कोळसा मंत्रालयाचे तत्कालीन सहसचिव के एस कोफ्रा क्रोफा तसंच तत्कालीन संचालक के सी सामरिया यांच्यासह इतर काही जणांनाही न्यायालयानं दोषी ठरवलं. मध्य प्रदेशातल्या कोळसा खाणींच्या वाटपातल्या अनियमिततेबद्दल न्यायालयानं हा निर्णय दिला. मात्र या प्रकरणात सनदी लेखापाल अमित गोयल यांना निर्दोष ठरवण्यात आलं आहे. या प्रकरणात सोमवारी शिक्षेची सुनावणी होणार आहे. के एस एस पी एल या कंपनीनं सादर केलेली कागदपत्र अपुरी असूनही या कंपनीला कोळसा मंत्रालयानं खाणीचं वाटप केल्याचा सीबीआयचा आरोप होता. या प्रकरणात गुप्ता यांच्याविरोधात आठ वेगवेगळी आरोपपत्र दाखल असून त्यांची स्वतंत्र सुनावणी सुरू आहे. दिल्ली सरकारमधले बडतर्फ मंत्री कपिल मिश्रा यांची आम आदमी पक्ष आणि दिल्लीचे मुख्यमंत्री के अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोपांची मालिका सुरूच आहे. कपिल मिश्रा यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन आम आदमी पक्षानं बनावट कंपन्यांकडून देणगी घेतली असा आरोप करत त्याबाबतची कागदपत्र समोर आणली. आम आदमी पक्षात हवाला कंपन्यांचा पैसा असल्याचा आरोप केल्यानंतरही आपनं याबाबत खुलासा केला नाही. अरविंद केजरीवाल संगनमतानं हवालामार्फत काळा पैसा पांढरा करत आहेत असा आरोप मिश्रा यांनी केला. हिंमत असेल तर केजरीवाल यांनी राजीनामा देऊन तपासाचा सामना करावा असं आव्हान मिश्रा यांनी पत्रकार परिषदेत दिलं. पाच एप्रिल दोन हजार चौदामध्ये आपच्या खात्यात या बनावट कंपन्यांच्या देणगीचे पैसे आले, मात्र दोन कोटी रुपयांची देणगी देणाऱ्या कंपन्या अस्तित्वातच नाहीत असं त्यांनी सांगितलं. अरविंद केजरीवाल हेतू पुरस्सर या संदर्भात खोटी माहिती पसरवत आहेत असा आरोपही मिश्रा यांनी केला. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांच्या पार्थिवावर आज मध्य प्रदेशातल्या इंदूर इथं नर्मदा नदीच्या किनारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन, उमा भारती, अनंत कुमार, नरेंद्र सिंह तोमर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह विविध नेते यावेळी उपस्थित होते. बंदुकीच्या फैरी झाडून दवे यांना मानवंदना देण्यात आली. त्यापूर्वी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांनी दवे यांचं अंत्यदर्शन घेतलं. दवे यांचं काल सकाळी नवी दिल्लीत साठाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं एम्स रुग्णालयात निधन झालं. गेल्या वर्षी त्यांनी वन आणि पर्यावरण खात्याचा स्वतंत्र कार्यभार स्वीकारला होता. दोन हजार नऊ पासून ते राज्यसभेचे सदस्य होते. नदी संवर्धन विषयातले ते तज्ज्ञ होते, तसंच हवामान बदलाविषयक संसदीय मंचाचे ते सदस्य होते.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत असल्याचं सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोग उद्या नवी दिल्लीत या यंत्रांचं प्रत्यक्ष सादरीकरण करणार आहे. तसंच या आव्हानासंदर्भात निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदही आयोजित केली आहे. गेल्या आठवड्यात निवडणूक आयोगानं सर्व राजकीय पक्षांना या यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवण्याचं आव्हान दिलं होतं. अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करण्यात आल्याचा आरोप विविध विरोधी पक्षांनी केला होता. या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत पुन्हा पूर्वीच्या मतदान पत्रिकांचा वापर करण्याची त्यांची मागणी होती. या पार्श्वभूमीवर या यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवावा असं आव्हान मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी यांनी या पक्षांना दिलं आहे. साताऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. सुमारे तीन हजार चारशे चौरस मीटर क्षेत्रफळामध्ये हे विस्तारित बांधकाम झालं असून त्यासाठी सुमारे सव्वा सहा कोटी रुपये खर्च आला आहे. यानंतर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्ह्याची आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी पंधरा जूनपर्यंत जलयुक्त शिवारची कामं पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. सातारा जिल्ह्यात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वैद्यकीय महाविद्यालय आणि शिवाजी संग्रहालयाचा विषय एका महिन्यात मार्गी लावू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. शिवसेनेच्या वतीनं नाशिकमध्ये एकदिवसीय कृषी अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या अधिवेशनाचं आज उद्घाटन झालं. युवा नेते आदित्य ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्यासह सेनेचे इतर मंत्री, खासदार आणि आमदार या अधिवेशनाला उपस्थित आहेत. या अधिवेशनात शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. सरकार विविध योजना राबवत आहे, मात्र त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. राज्यातली पहिली संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळा सिंधुदुर्ग जिल्ह्यात लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी दिली आहे. काल सिंधुदुर्गात झालेल्या बैठकीत या प्रयोगशाळेच्या उभारणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळेत सूक्ष्मजीवशास्त्र, विषाणू विभाग, रक्तातील पातळ घटकद्रव्याच्या अभ्यासाचा विभाग आणि रेणवीय विभाग असे चार विभाग कार्यरत राहणार आहेत. तसंच एकूण तेरा संसर्गजन्य रोगांवरच्या तपासण्या या प्रयोगशाळेत होतील अशी माहिती डॉ दीपक सावंत यांनी दिली. वाशिम जिल्ह्यात जनतेची अडवणूक करणाऱ्या चार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. विद्युत पुरवठ्यासंदर्भात ग्राहक आणि शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी बावनकुळे यांनी काल जनता दरबार घेतला. बऱ्याच गावांमध्ये लाईनमन नसल्यामुळे त्रास होत असल्याच्या तक्रारी यावेळी करण्यात आल्या. त्यावर तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावात यापुढे ग्राम पातळीवर कर्मचाऱ्यांची भरती महावितरण करणार असल्यामुळे वीज ग्राहकांना त्रास होणार नाही असं बावनकुळे यांनी सांगितलं.
देशभरात विविध उपक्रम राबवून स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं जात आहे. या उपक्रमाला प्रतिसाद देत नाशिक शहरानं कचरामुक्तीकडे वाटचाल सुरू केली आहे.
एक पाऊल स्वच्छतेकडे या ब्रीदवाक्याची कास धरत नाशिक शहरानं कचरामुक्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. पालिकेत जमा होणाऱ्या कचऱ्यामधून वीज, गॅस, खत आणि इतर जळाऊ पदार्थ तयार करून प्रदूषणमुक्त होण्यासाठी पावलं उचलली जात आहेत. कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्यांवर स्पीकरच्या माध्यमातून ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याची सूचना नागरिकांना देण्यात येते. नागरिकांकडूनही या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळतोय. या कचरा विलगीकरणामुळे कचऱ्यापासून खत आणि इंधन तयार करण्याचं काम पाथर्डी इथं सुरू आहे. रोज चारशे पन्नास टन ओला आणि सुका कचरा निघत असून त्यापासून तयार होणारं सेंद्रिय खत शेतकरी खरेदी करतायत. शिवाय राहिलेल्या कचऱ्याचा मोठ्या कारखान्यांसाठी जळण म्हणूनही उपयोग होत आहे. या प्रकल्पाबरोबरच हॉटेलमधल्या टाकाऊ अन्नापासून वायू निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी जमशेदपूर इथल्या विल्होली वेस्ट मॅनेजमेंटनं तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलंय. वायू निर्मितीबरोबर मोठ्या प्रमाणात गॅसही तयार करण्यात येणार आहे. नाशिक महापालिकेतर्फे स्वच्छतेविषयी राबवण्यात येत असलेल्या या अभियानाचा इतर महापालिकांनी आदर्श घेतला तर स्वच्छ शहर अभियानाला नक्कीच हातभार लागेल.
बीड जिल्हा पोलीस विभागाच्या वतीनं ग्रामीण भागातल्या महिलांना कायद्याचं ज्ञान आणि महिलांविषयक कायद्याची माहिती व्हावी यासाठी महिला सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचं आष्टी इथं आयोजन करण्यात आलं होतं. महिला अधिक सक्षम व्हाव्यात, महिलांविषयक कायद्याचं ज्ञान त्यांना मिळावं या उद्देशानं सोप्या भाषेत महिलाविषयक कायद्याचं पुस्तक तयार करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते विजय गोल्हार यांच्या हस्ते उपस्थित महिलांना या पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. भिवंडी शहरात सुरू असलेल्या अनधिकृत टेलिफोन एक्सचेंजवर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागानं कारवाई केली आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या पाच आरोपींकडून साडेसतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भिवंडी शहर परिसरात अनधिकृत टेलिफोन एक्सचेंज सुरू करण्यात आलं होतं. अनधिकृत सिम बॉक्सचा वापर करून परदेशातून येणारे आंतरराष्ट्रीय कॉल स्वीकारले जात होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शासकीय कर बुडवल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे.
के रूप में बड़ा नुकसान हो रहा था. डी ओ टी ने एस्टिमेट किया है कम से कम कम से कम तीस करोड़ रुपए का नुकसान है और एस्टिमेशन आगे बढ़ सकते हैं, पचास साठ करोड़ तक भी जा सकते हैं, उससे भी ज़्यादा अमाउंट हो सकता है.
किधर मेरा हाथ जा रहा है तेरे को? ऐसे नहीं करें।
तो एक ये बड़ी हमारी सफलता है और ऐसा लगता है कि ये जो फैसिलिटी है इसका इस्तेमाल मिडल ईस्ट से जो कॉल्स राउट हो रहे थे, इंटरनेट कॉल्स, इसका इस्तेमाल इलीगल एक्टिविटीज़ के लिए जैसे कि हवाला की किसी कार्य के लिए, हवाला करने के लिए या दूसरी कुछ सबवर्सिव एक्टिविटीज़ के लिए भी इसका इस्तेमाल होने के चांसेस हैं। हम चार आरोपियों को अरेस्ट करके अभी कोर्ट में पेश करने वाले हैं, उनकी कस्टडी ली जाएगी, उसके बाद आगे का इन्वेस्टिगेशन होगा। इन सब का जो एक मास्टरमाइंड है जो भी हमारी गिरफ्त में जल्दी आ जाएगा, वो एक्स एम्प्लॉय है रिलायंस का और टाटा डोकोमो का, उसने ये सारी फैसिलिटी सेटअप कराई थी और इस प्रकार के एक्सचेंज हो सकता है कि कुछ और भी आजू बाजू में चल रहे हों, हम उनको ढूंढ रहे हैं, हमारी आगे इन्वेस्टिगेशन, हमारी इंक्वायरी जारी है।
देशात मोठ्या प्रमाणावर नागरीकरण होत असून त्यामुळे नव्यानं तयार होणाऱ्या शहरांना पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी केंद्र सरकारनं विविध योजना आखल्या असून या योजनांमधून नागरीकरण सुसह्य होऊ शकेल असं मत केंद्र सरकारच्या नगर विकास विभागाचे अपर सचिव दुर्गाशंकर मिश्रा यांनी व्यक्त केलं. नवी मुंबई इथं म्युनिसिपालिका या नावानं आयोजित करण्यात आलेल्या स्मार्ट सिटी या विषयावरील परिसंवादाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. कर्नाटकचे नगरविकास मंत्री आर रोशन बेग, मध्य प्रदेशचे नगरविकास मंत्री माया सिंग हे देखील यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी पुण्यातल्या महात्मा फुले वाड्यात काल शेतकऱ्यांच्या मुलांनी ज्योतिबा फुलेंनी लिहिलेल्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकाचं वाचन केलं. शेतकऱ्यांच्या आजच्या हालाखीच्या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढण्यासाठी या पुस्तकातले विचार आजही प्रासंगिक असल्याचं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांचं शोषण करणाऱ्या सर्व शोषकांविरोधात हा आसूड वापरायला हवा. सत्याच्या प्रस्थापनेसाठी या आसुडाशिवाय दुसरं कुठलं समर्थ साधन शेतकऱ्यांजवळ आहे का, अशा आशयाच्या मजकुराचं वाचन यावेळी करण्यात आलं. ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य, बाबा आढाव, डॉक्टर संजय सोनवणी आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी करत राज्यात जिथे जिथे भाजपची संवाद यात्रा जाईल तिथं तिथं या पुस्तकाचं वाचन करण्याचा निर्धार या तरुणांनी व्यक्त केला. तूर खरेदी केंद्रांवर आलेली तूर शेतकऱ्यांचीच आहे की व्यापाऱ्यांची याबाबत जालना कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या तुरीच्या पोत्यांचे पंचनामे करण्यात आले असून एक हजार सहाशे चौऱ्याण्णव तुरींची पोती जप्त करण्यात आली आहेत. परराज्यातून व्यापाऱ्यांनी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तूर विकल्याच्या तक्रारी होत्या. या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा पणन अधिकाऱ्यांकडून नोंदी मागवल्या आहेत. त्यांची चौकशी करून पुढली कारवाई करण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलिसांनी दिली.
गोव्यामध्ये काल संध्याकाळी पोर्तुगीजकालीन पादचारी पूल तुटल्यामुळे झालेल्या अपघातात दोन जण ठार तर काही जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त होते. कुडचेरी गावात सावर्डे नदीवर असलेल्या या पुलावरून नदीत उडी घेतलेल्या तरुणाला वाचवण्याचे प्रयत्न गोव्याच्या अग्निशमन दलाच्या पथकाकडून सुरू होते. हे बचाव कार्य पाहण्यासाठी या जुन्या पुलावर लोकांनी गर्दी केल्यावर पूल तुटला आणि सुमारे पन्नास जण नदीत कोसळले. यापैकी वीस जण पोहून किनाऱ्यावर आले. तसंच चौदा जणांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना विविध रुग्णालयात दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली. आज सकाळपासून बचाव कार्य पुन्हा सुरू झालं असून बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला जात आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा कार्यभार डॉक्टर नितीन करमळकर यांनी काल देवानंद शिंदे यांच्याकडून स्वीकारला. यावेळी विद्यापीठ प्रशासनाचे अधिकारी, प्राध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते. विद्यापीठाच्या विविध प्रश्नांची जाणीव असून विद्यापीठाचा कारभार हा विद्यार्थ्यांचं हित समोर ठेवूनच करणार असल्याचं करमळकर यांनी यावेळी सांगितलं. शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देणं तसंच विद्यार्थी केंद्रित कामकाज करण्यावर भर देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट असून येत्या चोवीस तासात ती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषद आज आणखी काही वस्तू आणि उत्पादनांवर सेवा कराचा दर निश्चित करणार. राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन उद्यापासून. जीएसटी परिषदेनं विविध वस्तूंच्या करांचे दर निश्चित केल्याचा शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम, शेअर बाजार तेजीत. ग्रामीण भागात वीज पोहोचवण्याचं काम जलदगतीनं सुरू, या कामात भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही, पियुष गोयल यांचा इशारा. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता यांना दिल्लीच्या विशेष सीबीआय न्यायालयानं ठरवलं दोषी. अरविंद केजरीवाल यांचं हवाला कंपन्यांशी संगनमत असल्याचा कपिल मिश्रा यांचा आरोप, राजीनामा देऊन तपासाला सामोरं जाण्याचं केजरीवाल यांना दिलं आव्हान. आणि केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनी.